नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात आहे. यानंतरही महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या बैठकीत shaktipeeth mahamarg या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. हा प्रकल्प मंत्रिमंडळामार्फत राबवण्यात येणार असून भूसंपादन व योजनेसाठी 20,000 कोटी रुपयांच्या तरतुदीस मान्यता मिळाली आहे. यातच आता शक्तीपीठ महामार्गाबाबत प्रतिक्रिया उमटत असून हा महामार्ग होऊ देणार नाही अशी भूमिका राजू शेट्टी यांनी घेतली आहे. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शासनाने shaktipeeth mahamarg रद्द केल्याचे जाहीर केले होते. मात्र निवडणुकीनंतर पुन्हा महामार्गाचे काम सुरू करण्याचे ठरवले गेले. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर लगेचच देवेंद्र फडणवीस यांनी shaktipeeth mahamarg करण्याचा मानस बोलून दाखवला होता. आता तर मंत्रिमंडळात या महामार्गाला मंजुरी देण्यात आली आहे. दुसरीकडे 12 जिल्हे आणि 40 तालुक्यातून जाणारा shaktipeeth mahamarg शेतकऱ्यांचे नुकसान करणारा आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा विरोध सरकारला परवडण्याजोगा नाही अशी भूमिका काही मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीत मांडल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शक्तिपीठ महामार्गाला 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. 30,000 कोटींमध्ये तयार होणारा रस्ता 86,000 कोटींमध्ये करून 50,000 कोटींची लूट त्यांना करायची आहे. परंतु आम्ही शेतकरी त्यांना ते करू देणार नाही. ड्रोनच्या माध्यमातून सर्वे करण्याचा प्रयत्न केल्यास लक्षात ठेवा की गोफणी कशा चालवायच्या, पाखरे कशी टिपायची हे शेतकऱ्यांना चांगलेच माहीत आहे, असा इशारा देतानाच विरोध जुगारून महामार्गासाठी सर्वेक्षणाचा प्रयत्न झाल्यास त्याला विरोध करणार असून हा मार्ग कदापि होऊ देणार नाही अशी ठाम भूमिका राजू शेट्टी यांनी घेतली आहे. ते पत्रकारांशी बोलत होते. महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ म्हणजे महाराष्ट्राचे मालक नव्हे. कोल्हापूर जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटणारा shaktipeeth mahamarg आहे. महाराष्ट्रातील शेतकरी या प्रकल्पास मान्यता देणार नाही. महाराष्ट्राला कर्जात बुडवणारा आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा हा प्रकल्प आहे. महाराष्ट्राच्या जमिनी कवडीमोल दराने घेण्याचा हा सरकारचा डाव आहे. काही झाले तरी शेतकरी आपल्या जमिनी सोडणार नाही असे शक्तिपीठ महामार्ग विरोधी आंदोलनाचे नेते क्षीरसागर यांनी म्हटले आहे. दुसरीकडे शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेला राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली असली तरी त्याला ठिकठिकाणी विरोध होत असल्याचे चित्र दिसत आहे.
Shaktipeeth महामार्गासाठी आम्ही जमीन देणार नाही अशी भूमिका बीडमधील शेतकऱ्यांनी घेतल्याचे दिसून आले. दरम्यान अंबाजोगाईमध्ये मोजणीसाठी आलेले अधिकारी आणि पोलिसांनी शेतकऱ्यांना अरेरावी केल्याचा आरोप शेतकरी कामगार पक्षाने केला आहे. राज्य सरकार जर महामार्गासाठी बळजबरीने जमिनी घेत असेल तर हे आम्ही होऊ देणार नाही. गरज नसताना shaktipeeth mahamarg लादला जात आहे. या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकरी कामगार पक्षाकडून देण्यात आला आहे. या प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी हुडकोकडून 12,000 कोटी रुपयांचे कर्ज मंजूर करण्यात आले आहे. या निधीतून सुमारे 7,500 हेक्टर जमीन संपादित करण्यात येणार आहे. हा संपूर्ण प्रकल्प महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळामार्फत राबवण्यात येणार आहे. या महामार्गात शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी जात असल्याने जवळपास 12 जिल्ह्यातील शेतकरी या महामार्गाला कडाडून विरोध करत आहेत. आता या विरोधाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार कसा मार्ग काढणार हे पाहावे लागेल.